आणि याची किंमत आहे ट्वेंटी. हॅलो, मी आज बोलणार आहे one of the most requested topic, one of the most काय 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 म्हणू, खूप जणांनी खूप जणांनी विचारले होते. स्पेशली यावर्षी मी गोवाला गेलेली, मी हैदराबादला गेलेली, then I visited Mysore, Ooty आणि कोइंबतूर फिरलो. तर यावर्षी भरपूर कपडे घेण्यात आले जस्ट because of फिरण्यामुळे. आणि या ड्रेसबद्दल मला लोक आताही विचारतात. कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला आठवतो की हा ड्रेस मी कधी आणि कुठे घातलेला. भरपूर जण विचारतात कुठून घेतला, प्राइस किती आहे, कसा घेतला, ऑनलाईन मागवलाय का, लिंक पाठव. सो हे सगळ्यांचे आन्सर मी आज देणार आहे. पण या ड्रेसबद्दल मी स्पेशली सगळ्यात शेवटी बोलणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
ओके, तर मी घेऊन आली आहे माझा पूर्ण stack. You if you can see, हे कपडे आहेत आणि थोडेफार इथे आहेत. तर यावर्षी मी भरपूर शॉपिंग केलेली because I visited different different places. आणि मी खूप वाईट ऑनलाईन शॉपिंग करते, कारण की मला साईजचा इश्यू होऊन जातो because of the health. प्रकाशला विचारल्याशिवाय मला पटत नाही की मी खरंच चांगली दिसतेय का, कसं दिसतंय अँड ऑल that. तर माझी ही मॅक्सिमम शॉपिंग ऑफलाईन आहे. Starting with the very first top, एकदम कम्फी असं व्हाईट टॉप. ओके, सो हे जे मी घेतलं आहे pantaloonsमधनं, याची प्राइस होती वन टू नाईन नाईन, पण त्याच्यावर काहीतरी फॉर्टी पर्सेंट ऑफ होतं, तिथनं मी हे घेतलेलं. येस, pantaloonsचं टेन पर्सेंट ऑफ मिळतं वेगळं प्रकाशला because of the membership. आणि त्यावर मी अगेन pantaloonsमधनंच अशी ही काय म्हणतात पैजामा, ट्राउझर्स, कार्गो पॅन्ट्स जे पण याला नाव असेल ते, हे घेतलेलं. You can wear it at home as well. खूप सॉफ्ट आहे आणि याच्यामध्ये बाहेर फिरायला, टुरिस्टी जागेवर जायला खूप बरं वाटलेलं, कारण की खूप खूप कम्फर्टेबल आहे. मला ही मोठी झाली तर मोबाईल ठेवला की लगेच खाली गळतं, <laughs> तर ते एक प्रॉब्लेम होता. सो this is trial करून पण मी कपडे मोठे घेते. Let me show you one more thing. Again same टाइमाला pantaloons मधनच एकाच कार्टमध्ये मी अजून एक व्हाईट टॉप घेतलं, again in white and green shade. याच्यासारखंच ते टॉप दिसतं आहे, थोडं पॅटर्न वेगळं आहे, but it was very very good with these pants. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर फोटो बघितलाच असाल. This was around eleven hundred की ट्वेल्व हंड्रेडचं होतं, परत त्याच्यावर डिस्काउंट मिळालेलं. Pant was eight nine nine. तर छान असे दोन ड्रेसचा कॉम्बो माझा बनून गेला होता within this. Yes, all the three are from Pantaloons store, specifically store. माझ्यासारखे जे हेल्दी लोक आहेत, you can go with loose top जर तुम्हाला कम्फर्ट इश्यू असेल किंवा बॉडीचा काही इश्यू असेल असं काही, कारण की मी खूप कॉन्शियस आहे, तर मी नेहमी लूज फिटिंगचे कपडे, हे याच्यामधनं मी एक साईज लहान घेऊ शकत होती पण मी नाही घेतला because I always like loose fitting clothes. तर व्हाईट आणि ग्रीन हा मा-, हे दोन माझे गो टू कलर्स आहेत. मी भरपूर व्हाईट कुर्तीज आहेत माझ्याकडे, भरपूरसे ग्रीन कुर्तीज आहेत, कारण की हे दोन माझे फेवरेट कलर आहे. And you can never go wrong with white for sure, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. Coming to the next one, याच्यावर लिहिलंच आहे pantaloons. So again Again, this one is also from Pantaloons. मला ईशा फाउंडेशनला जायचं होतं, सो मला कुर्तीज हव्या होत्या for three days. So this is one of them. Again, cotton आहे, खूप कम्फर्टेबल आहे, खूप छान दिसते, खूप एलिगंट वाटतं. ऑफिस वेअर, टुरिस्टी जागेवर तुम्ही कुठेही घालून जाऊ शकता. सो pantloons ऑनलाईन जर मिळत असेल, I will try and tag it. पण अगेन हे मी स्टोअरवरनंच घेतलंय. नेक्स्ट, तर हे पॅटर्न बघितल्या बघितल्या most of you will understand की हा कलर आणि हा पॅटर्न westside मध्येच जास्तीत जास्त मिळतो. So this one specific kurti is from Westside. ही मला अराउंड मिळालेली होती वन फोर नाईन नाईन, पंधराशेची होती ही. सो तिथे काही डिस्काउंट वगैरे नाही मिळालेला, but it looks really very elegant. एकदम छान आहे. अगेन, it is cotton, खूप सॉफ्ट आहे. असे न्यूट्रल कलर्स ना तुम्ही कुठेही घालून जाऊ शकता. इव्हन खाली गणपतीच्या आरतीला वगैरे पण मी असे साधे simple, but the work is really very sober and elegant, so it's really nice. Next is this dress where everyone is asking. Again, westside मधनं जर तुम्ही कपडे घेत असाल, there is a brand in them called Utsav. So ही पण उत्सवची आहे and this short kurti is again from Utsav. हा दिसतोय खादी सारखा, पण again it is cotton. Isha फाउंडेशनसाठी me specifically घेतलेला आणि तिथल्या ॲटमॉस्फिअर, ॲम्बियन्स, तिथल्या लोकांबरोबर हा इतका सूट झालेला, म्हणजे ते लक्षात पण नाही आलं की मी हा कुठनं बाहेरून विकत आणलेला ऑर एनिथिंग लाईक that. खूप छान आहे, खूप कम्फर्टेबल आहे आणि अं, याला पण घेऊन एक महिनाभर झाला, पण मी भरपूरदा घातला आहे तो. The colour and everything, the cloth तसंच तसं आहे. Same goes with the pants as well. पॅन्टला थोडं खाली चिखलाचे डाग लागले आहेत. This is by the brand L O V Love. West साईडमध्ये हा ब्रँड भरपूरदा दिसेल तुम्हाला. मी कसा कॉम्बो केला होता is this pant and this short kurti. आणि बाय चान्स सगळ्यांना वाटत होतं की हा कॉर्ड सेट आहे. नाही, हे दोन्ही पण मी वेगळं वेगळं घेतलेलं विकत. पॅन्ट इतकी कम्फर्टेबल आहे, असं वाटतं घरात ती पैजामासारखी घालू, पण नाही, कारण की that is costly. Again, हे पण काहीतरी बाराशेच्या वर होता top and pyjama is around fifteen hundred, पण it was a really good deal. तर ही होती माझी साऊथसाठी जी शॉपिंग केली होती मी ती. म्हैसूर, उटी, अ, कोइंबतूर आणि आता हैदराबादला गेली होती तेव्हा I have taken these clothes only. मी तेच घाल घेतले, तेच परत घातलेत. दो I know की माझे त्याच्यावरच परत परत व्हिडिओ निघणार आहे, but it doesn't matter to me. ठीक आहे, आता चाललोय आपण गोवाकडे. सो गोवा आम्ही गेलो होतो फेब्रुवारीमध्ये आणि तिथे अ, तिथल्या शॉपिंगसाठी अगेन काही गोष्टी ऑनलाईन मागवल्यात, काही गोष्टी दुकानातनं घेतल्यात. And my friend Nikita, she has helped me a lot to find good clothes. Thank you to her. Now coming to the very first dress, ज्याच्यामध्ये मला खूप अनकम्फर्टेबल वाटतं, जे मी गोवाला हा ड्रेस घातला पण नाही, मी घेऊन गेले होते पण मी घातला नाही, ऑल because माझे दंड किती दिसतील, माझं पोट दिसतंय अँड ऑल that reasons. पण मला हा कलर खूप आवडलेला, ऑरेंज, जेव्हा मी तो घेतलेला. It's a really nice dress. It's थोडं कॉटन आणि थोडं अजून एक कोणतं तरी मटेरियल मिक्स आहे. This is by the brand L O V, which is available in Westside. तर अ, तुम्ही हे घेऊ शकता. इथे There is an elastic. गळा व्ही शेप आहे पण डीप नाही आहे, so it's really very good. Sleeveless असल्यामुळे, again, you guys have never seen me in sleeveless for sure, कारण की मी त्याच्यातही अनकम्फर्टेबल फील करते. This was dress number one, जो मी घातला नाही गोव्यामध्ये, पण मी नाशिकला घातला होता. I have posted a photo about it as well. Coming to the next one, हा मी भरपूरदा घातला आहे, गोव्यावरनं आल्यावर सुद्धा घातला आहे. बट अगेन हा तर त्याच्यापेक्षा जास्त छोटी याची पट्टी आहे, which again used to make me very very uncomfortable. पण माझ्याकडे एक फार फार जुनं क्रॉप डेनिम जॅकेट आहे, एक्झॅ लाईट ब्लू कलरचं. सो त्याच्यावर मी घातलेलं आणि पूर्ण ड्रेसचं वाटोळं केलेलं after wearing that. But <laughs> comfortable feel करणं is more important to me. हा ड्रेस खूप सुंदर आहे, खूप सॉफ्ट आहे. मला भरपूर जणांनी लिंक मागितली, मी ऑनलाईन खूप शोधला, westside च्या वेबसाईटवर पण बघितलं, मग तिथेही तो अवेलेबल नाही आहे. Again, by the brand L O V. याचे कपडे खूप सुंदर आहेत westside ला अँड तुम्हाला two two K two point five K max per dress मिळेल त्यांचा, which is actually a really good deal for the clothes like this. तो वाटतोय हलका फुलका, पण तो थोडा हेवी आहे आणि आतमधनं तुम्हाला असं काही लेगिंग बिगिंग घालायची गरज नाही पडत. आतमध्ये त्याच्या अस्तर आहे, which is very soft. So गोव्यासाठी हा ड्रेस परफेक्ट होता. Coming to the next one, मी हे ओपन नाही करत कारण की नॉर्मलचं ब्लॅक शर्ट आहे. <laughs> सो याच्यावर फार क्यूटशी अशी डिटेलिंग होते with small diamonds everywhere. मशीनमध्ये धुतलंय हे मी, शंभर वेळा धुतलं असेल, एखादा डायमंड पडला बस. And again, this is from plus size shirt आहे हे, so it's really very suitable to for me. आणि हे जियाचं आहे, which is again from Westside. The next one is this basic green. जसं मी तुम्हाला सांगितलं, मला ग्रीन टॉप्स खूप आवडतात. So this is a really really formal type, पण मी अगेन गोवाला घेऊन गेलेली because of the weather. हे खूप सॉफ्ट आहे, फुल कॉटन आहे आणि याच्यावर असं छान डिटेलिंग केलेलं आहे for the with the flowers. Full sleeves आहेत, बलून स्लीव्ज आहेत, तर खूप छान वाटतं once you wear it. This is from Pantaloons आणि हे मला नाईन हंड्रेडला मिळालेलं. अगेन मी हे दुकानात जाऊनच घेतलं. Next is this one आणि मला असं वाटतं की we should always have short kurtis in our cupboard. तर ही एक शॉर्ट कुर्ती आहे. This is from Pantaloons again, दुकानातनं जाऊन घेतलेलं. याच्यावर हे बारीक डिझाईन अतिशय जास्त सुंदर आहे. आकृती नाव आहे ब्रँडचं, फ्रॉम pantloons. इच्छा कुर्तीज पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. सो आकृतीच्या सेक्शनमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा whenever you go to Pantaloons आणि छान डिस्काउंट्स पण असतात. हे मी गोवासाठी म्हणून नव्हतं घेतलेलं, खूप आधी घेतलं होतं आणि मला तेव्हा ते पडलं होतं अराउंड नाईन हंड्रेडला, which is, I think, a really good deal because तुम्ही बाहेरही घालू शकता आणि ऑफिसलाही घालू शकता. So let's talk about this one, black in color. Black can can never go wrong. तर हे आहे को-ऑर्ड सेट. याच्या खाली अशी साधी बेसिक ब्लॅक पॅन्ट्स आहेत, काही वर्क नाही, काही नाही. ऑब्व्हियसली खिशे आहेत त्याला. आणि हा टॉप आहे, गळा वाटतोय मोठा पण नाही आहे, तो घातल्यावर व्यवस्थित बसतो. अशा बलून स्लीव्ज आहेत. माझ्यासाठी ज्यांची बॉडी बनलेली आहे, बल्की आहेत हा, त्यांच्यासाठी ही खूप सुटेबल आहेत. Really cute design and this is from Myntra. मला हा तेव्हा को ऑर्ड सेट मिळाला होता नऊशे रुपयांमध्ये. आता तो सध्या आउट ऑफ स्टॉक आहे, पण त्याची मध्यंतरी प्राइस पण वाढलेली होती. So I was lucky enough. Coming back to these two things, शेवटच्या काही गोष्टी उरल्या आहेत. Coming back to these two things, भरपूरशा जणांनी विचारलेलं मला याची लिंक द्या, काय आहे मी ते पण दाखवते. सॉरी, इस्त्री केलेलं नाहीये, चुरळा मुरळा झालेला आहे. But this is hundred percent pure cotton night dress. So full sleeves आहेत, क्यूट डिटेलिंग आहे with the pocket and the heart over it. त्याच्या खाली अशी ही पॅन्ट आहे आणि एक पॉकेट सुद्धा आहे. खूपच छान आणि कम्फर्टेबल आहे. Please go for it. एक संस्कृती संस्कृती होम्स म्हणून मला इंस्टाग्रामवर रँडमली दिसलं. I really like the night dresses आणि आठशे रुपयाला पडलं मला एक. So both of these. So Sanskriti Home is their website, online मागवलेलं आहे. They have cash on delivery option as well. मला थोडा ट्रस्ट इश्यूज होत होते तर मी ऑनलाईन पेमेंट नव्हतं केलं, but they arrive within a five days मागवल्यापासून. Quality superb निघाली, खूप छान क्वालिटी आहे. तर मी हे दोन कलर मागवले होते. याच्यामध्ये मी नर्स नक्की दिसते, but it's really nice and comfortable. तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते if you want to go and buy it. Now the second last stuff, यांचं काही रिलेशन नाही आहे माझ्या ट्रिप्स बरोबर किंवा काय. माझ्या वहिनीने मला इंट्रोड्यूस केलं होतं विथ these pants. जेव्हापासून मी वजन गेन केलं तेव्हापासून मी जीन्स घालणं थांबवलं. ब्लू असो, ब्लॅक असो, whatever it might be, jeans घातली तर त्याच्यावर मी कुर्तीज घालणार, मी टॉप नव्हती घालत. I was so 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 conscious. माझ्याकडे आत्ता पण एकच जीन्स आहे सिन्स I delivered snowy, तीन वर्ष होणार आहेत आता, कारण की I felt very uncomfortable wearing jeans. पण सगळे म्हणत होते आजीबाई दिसती घरची लोक. <laughs> Then I decided, मग सॉरी मग माझी बहिणी मला बोलले की you should try Go Colors. म्हणलं खूप महाग आहे असं मी अज्युम केलं होतं, पण माझं अझम्पशन पण करेक्ट होतं, महाग आहे. पण पॅन्ट घेतल्यानंतर लक्षात आलं की का महाग आहे and that every penny is worth it. या पॅन्ट्सला काय म्हणतात देव जाणे, I don't know. Me link टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये एखाद्या. इतके जास्त कम्फर्टेबल आहे. मी जस्ट धुतलेली पॅन्ट काढली आहे, याला इस्त्री मारायची गरज नाही, याला भरपूर वेळ वाळायला पण लागत नाही. याच्यात छान असे दोन पॉकेट्स आहेत. Most of girls find it very difficult की सी थ्रू वगैरे लाईन्स दिसतात का, नाही. खूपच कम्फर्टेबल आणि स्ट्रेचेबल आहे. तुम्ही अक्षरशः बारीक दिसता याच्यामध्ये, तुमचे थाईस, तुमचे पाय खूप खूप बारीक दिसतात याच्यामध्ये. मी हा एक तर कलर मागवलाच आहे. I also have a green one, black one आणि maroon one. Per piece is eighteen hundred. पण मी याला लास्ट डिसेंबरला घेतल्या होत्या चारीही, अँड आतापर्यंत ना त्यांचा कलर गेला ना कलर उडाला, उन्हात वाळू घाला, कुठेही वाळू घाला, it is still the same. काही धागा दुरा नाही, काहीच नाही निघालेला. आणि त्याच्यामध्ये दोन पॉकेट सुद्धा आहे अँड पॉकेट लंबे आहे. That is very important for girls. छोट्या पॉकेट्स नाही आहेत, मोठे पॉकेट्स आहे. सो याच्यामधलं काहीही नाही घेतलं तरी चालेल, but definitely buy these pants. तुम्ही प्लस साईज असाल, थोडं जाड असाल, कॉन्फिडन्स नसेल, थोडं कॉन्शियस असाल जीन्स घालण्यात, तर ह्या पॅन्ट्सला नक्की एकदा ट्राय करा. खूप छान आहे, प्रत्येक पैसा वसूल आहे. मी हे जिमला पण घालते, हे मी घरी पण घालते, मी बाहेर कुठे फंक्शनला गेली तिथेही घालते. So I wear it everywhere आणि ते आत्ताही तसेच्या तसे आहेत सगळ्याच. So this is highly recommended. So the dress that all of us were waiting for, हा माझा खूप सुंदर, खूप आवडता, फॉर एव्हर. जो आपण म्हणतो ना की माझ्या आजीची ही साडी आहे, माझ्या आईची ही साडी आहे, तसं snowy म्हणणार किंवा स्नोईचे लेकरं म्हणणार. फॉर्च्युनेटली जर स्नोईला मुलगी झाली तर हे माझ्या नानीचा ड्रेस आहे. असं काही जर झालं तर this is the dress that I would really want to pass it on. हा जर आलं असेल लक्षात, सो हा मी ड्रेस घेतला होता स्नोईच्या फर्स्ट बर्थडेसाठी. I was really very confused. मी भरपूर दुकानं फिरली की मी काय घालू. So I was very fat आणि I was really very conscious, मी साडी तर घालणार नाही, मी काही ट्रेडिशनल घालणार नाही, कारण की त्याच्यामधनं कुठनं ना कुठनं अंग दिसणार जे मला आवडणार नाही. So I wanted something which will cover my entire body, which will be सोपं राहील इकडे तिकडे फिरणं. The very first costly thing that I have got, जे सगळ्यात महागडी गोष्ट मी माझ्यासाठी घेतली होती ती आहे अं, माझ्या आई वडिलांनी मला दिलेली लग्नात मधली साडी. ती आम्ही घेतली होती पल्लोडमधनं, which costed us around seventeen thousand. So मला ती सेव्हन्टीन थाउजंडला तेव्हा पडलेली ती साडी आणि that was the costliest thing. And the last option for us was की चल पल्लोडला जाऊन बघू, तिथे तर काहीतरी मिळेल. तिथे गेलो, दोन ड्रेस बघितलेत, आवडले पण पण म्हटलं चला अजून दुकानं बघू. थोडं पुढे आलो and there I saw the shop called as Zardozi. खूप मोठं बुटीक आहे, खूप सुंदर आहे आणि भरपूरसे ड्रेसेस बघितले आणि त्या माणसानी काढला हा ड्रेस आणि मी जसा ट्राय केला मला एकदम परफेक्टली फिट झाला. I really started feeling like a princess, की मला असं वाटत होतं मी खूप सुंदर दिसते आणि मी जेन्युअनली दिसत होती. I agree on that. तर हा ड्रेस मी जरदोजीवरनं घेतला आहे. अं, मी इथे त्यांचा इंस्टाग्राम लिंक किंवा काय डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. ऑनलाईन कुठेही हा मिळणार नाही तुम्हाला, because again there is one single piece for every dress. असं तुम्ही बनवून पण घेऊ शकता. I am not sure, you can go and ask them. आणि माझ्या लग्नाच्या साडीनंतर हा ड्रेस सगळ्यात कॉस्टली होता, सांगण्यात पण असं वाटतंय मला, बट रिअली मी किंवा प्रकाश आम्ही शो ऑफ नाही करत आहे. We have worked really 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 very hard. खूप मेहनत केली, खूप विचार केला, तेव्हाच आम्ही या ड्रेसमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि याची किंमत आहे ट्वेंटी सेवन थाउजंड रुपीज. याच्यासोबत एक दुपट्टा सुद्धा आहे सिमिलर टू दिस आणि असं वर्क आहे, प्लेन दुपट्टा आहे एकदम व्हाईट कलर, क्रीम कलरचा. थोड्या दिवसांनी वाटलं होतं का बरं घेतला, पण जेव्हा घातला, फोटोज त्याच्यामध्ये बघितला, कॉम्प्लिमेंट्स मला जेवढे मिळाले ते ऐकून सगळा पैसा वसूल होऊन गेला होता.
तेरी खुशबू खूब खूब, इश्क है ये, इश्क है, इश्क है ये, इश्क है, इश्क है ये, मुझको रंग दे, रंग दे ना, रंग दे ना, रंग दे अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमे धीमे रंग में मुझको रंग दे.
आणि नेक्स्ट मी हे घातलं होतं, आमचे एक रिलेटिव्स आहेत, त्यांचं त्या- त्यांच्या मुलाचं एंगेजमेंट होतं. सो त्यांच्या त्याच्या एंगेजमेंटला मी हा घातला होता and again I felt like princess. So सगळ्यांचे जे क्वेश्चन्स होते, हा ड्रेस ऑनलाईन मागवलाय का नाही, it's from Zardozi, costed me twenty seven thousand rupees आणि it is super amazing आहे, खूप छान आहे. त्या स्टोअरला तुम्ही मला वाटतं एकदा तरी व्हिजिट करायला पाहिजे. असा होता आपला हा vlog. Hope you all have liked it. माझा haul काहीतरी नवीन ट्राय करायचं होतं, so this is what I would like to <laughs> present you all with. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करून सांगा. snowy च्या कपड्यांचा haul असेल, माझ्या शूजचा haul असेल किंवा प्रकाशच्या कपड्यांचा haul असेल और माझ्या साड्यांचा haul असेल, जर तुम्हाला बघायची इच्छा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एवढ्या कपड्यांमधनं तुम्हाला कोणता ड्रेस जास्त आवडला आहे तेही मला ऐकायला आवडेल, so that I can definitely wear it again and again. Please चॅनलला सबस्क्राईब करा, टू लॅक्स लवकरच करा आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉग.